ही टाकलाय बटाटा उकडायला, पिवळा बटाटा बनवायचा आहे. आणि चहा नाश्ता झालेला आहे सगळ्यांचा. काल बाजार होता थेऊरचा, तर मी थोडंफार आणले भाजीपाला जेवढा जमेल तेवढा. आणि पुऱ्या करायच्या आहेत तर पुऱ्याची गोळ्याची तयारी चालू आहे. इकडं भात झालेला आहे आणि अजून एक भाजी काहीतरी बनवायची. बटाटे वगैरे आणलेत. बटाटा सध्या चाळीस रुपये किलो होता बटाटा, तर मी बटाटा आणलाय. जेवढं जमेल तेवढं काल मी सामान येताना घेऊन आले, कारण जरा आबाळ पण होतं आणि उशीर पण झाला थोडासा मला, तर घेऊन आले. कोथिंबीर वगैरे स्वस्त होती. टमाटे तर ऐंशी रुपये किलो झाले होते. चालू आहे स्वयंपाक. काय चाललंय वत्सला मावशी? काय उन्हात बसलाय का तुम्ही? हं? आणि भामा पण इकडे बसली, जुली झोपले. जुली हा, ते आमची होती गोदडी, जुलीने हिसकावून घेतली आमची गोदडी.
झोपली तुमची जुली झोपली आहे. हम्म घेऊ द्या घेऊ द्या तिला झोपायला.
हा घेऊ द्या घेऊ द्या तिला झोपायला.
मग
बरं कळतं ते. बघणं बघितलीस का? बघणं बघितलीस का?
एका डोळ्यानं
हा हो का? चल मग.
काय काय म्हणते ते बघ,
होय, सगळा कलर उडाला डोक्याचा आमच्या भामाच्या.
उडून दे.
हा पांढरे हाय त्या कलरवर आलो तुम्ही.
हम्म
हा मग पेपर वाचायचं चालू आहे. हिला पण खुर्ची लागते बसायला. हम्म आजोबा बसले तिकडं लांब. मस्त वारं सुटले आणि झोप चालू आहे झोप. आणि हा लाल्या बसला इकडं. काय रे तू पण बसला इकडं? हो रे लालू, वाघासारखा बसलाय वाघासारखा. चिमण्यांना तांदूळ टाकलेत. काय झोप चालू आहे का? पड चाल इथं.
नाही पडत.
तिथं जावा खाटावर, खाटावर जावा.
हा? ती होती बाई खर्च बसली.
असू दे की मग, बसू दे की तिला बी. जावा तुम्ही बसा तिकडं. पडचाल काठी इथून.
नाही पडत.
खुर्ची सटकली.
नाही ब- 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 आता आलो ते कुठं.
हा मला वाघोलीला जाणं होईना गेले, काहीतरी वेगळीच कामं निघाले तर. आणि घेऊन यायचे मला जाऊन. खरं तर पाहुणे असते, काहीतरी घरातलंच काम असतं, त्याच्यामुळं आजोबांचं आणायचंय मला सामान काही. आजोबाला म्हणलं इथं बसा. काय
मी अगोदर म्हणजे बसा तर म्हणलं नाही.
म्हणलं मी तिकडं बसतो, इथं बसा म्हणलं. धुली काय करणं आपल्याला, बसती ती गुदडीवर.
हां हां हे हे टाकू तिथं, त्यांना टेका द्यायला येईल.
हो.
हां, तुझ्या जाग्यात आहे ना इथं, हे धर उशी. हां मग आई ते खालचं ते ठेवलेलं आण ना, बाबाची चादर आण ना इथली.
बसा बाबा बसा.
आण. तुम्हाला आहे की जागा इकडं? इकडं आहे तुम्हाला जागा इथं. हां,
बसा बाबा, टेका देऊन ह्याला बसा.
ती धोतर गळ्यात का घातले? आंघोळ करायची का तुम्हाला?
आंघोळ करायची म्हणजे पण ते
जरा स्वयंपाक चालू आहे तुम्हाला, स्वयंपाक चालू आहे, थोड्या वेळाने घालते.
हाका मारतो ना.
जरा ऊन पण पडते, ऊन नाही ना आज?
हा, ते
कुठं ऊन आहे का आज?
नाही अजून आबाळ आहे जरा.
काय ऊन ते पावसाळा आहे ना, त्याच्यामुळे ऊन नाही, ऊन गेलं.
मग काय तर
ते गळ्याचं काढा जरा धोतर बाबा, गळ्याचं काढा जरा धोतर, थंड नाही आता वाजत, थंडी नाही, काढा धोतर.
राहू दे, त्यांना बरं वाटत असेल तर राहू दे.
कुठं आता थंडी आहे, नाही की होत आहे.
हा ना, बरोबर नेसतील आता.
हम्म. माझ्या बायनं सुंदर धोतर आहे माझ्या पुरीनं,
<laughs>
मला आवडली लय.
म्हणतात का?
काल म्हणत होत मला आवडली लय, लांबडी लचक खायची, नेसाय चांगली येते ती.
हा हा
माझ्या पुरीनं आणली ना मला धोतर, कुपरी आणली, टोपी आणली, आता पटका पण आणणार हाय.
मग आणल आणल ती पोरगी अजून.
बरं म्हणलं आणतीच आहे.
हा आण. हा, त्यांचं त्यांना ते आयडिया असते नेसायची, हा ना?
हो तर
आपल्याला नाही ते.
आपल्याला काय यायचं आहे,
हा,
त्यांना माहीत असतं आहे सगळं. बघा ती चिरा टाकून,
त्याला काय म्हणतात?
चिरा हम्म गाठ मारून चिरा टाकून कमरला आजार असतो ना त्या पट्ट्याचा.
तिडा. हम्म हम्म हा,
हो, आपण कसं पॅन्टून पटागडी घालते तसं त्यांचा आजार आहे ती कम कमरेला.
त्याला पट्टा म्हणतात का? कंबरपट्टा.
हा,
हा, टेका देऊन बसा. शेवग्याची भाजी तर खाताव आपण, पण शेवग्याची पानं असतात ना, शेवग्याची कवळी पानं फुटलेली, ह्या कवळ्या पानांची ना भाजी करायची.
तुम्ही का
भाजी कवळी कवळी घ्यायची, लसूण वगैरे टाकून मध्ये तेलात भाजी वाफ लावायची, हिरवी मिरची टाका किंवा लाल मिरची टाका. आपण जसं हरभऱ्याची भाजी खातो का तशी भाजी लागते. आम्ही सारखं आम्ही इकडं बनवतो. आमचं हे जरा आता आम्ही लय शेंगा लागत होत्या, तोडलंय परत ते वरी ताराला लागायला म्हणून, काय वरती तार आहे. पण इतका छान हा शेवगा आहे, ह्याच्या इतक्या मासाळ शेंगा आहेत भरपूर, आणि आता लागतीलच परत. पण दाराच्या समोर आहे म्हणून आम्ही हे पण काढला होता, समोर नसावा म्हणून.
लय भाजी भारी लागते खायला.
हा ना, मस्त
हो, ज्वारीची भाकरी भाजी एक नंबर खायला.
भाजी ही खायची हरभऱ्याची, एक नंबर.
पण पौष्टिक सगळं.
हां, आता हे इकडं इकडलं पण आम्ही काढलं होतं. आता हे वाढू देणार आहे आम्ही. इकडं काही तार नाही काय नाही. आता ही जी फांटे आले ते ह्याला लागतीलच आज ना उद्या शेंगा.
आता ते पण मोठा होणार.
हां, मोठे होणार ना हे पण. हां,
त्याला सगळे शेंगा शेंगा लांबडीच्या लांबड्या पुरते पाहिजे जाड
मग काय तर. सीताफळाचं झाड आहे, छोटंसं झाड आहे, पण इतके सीताफळं लागले होते ना त्याला, आणि आता पण लागलेत. पक्षी खातायत आता सीताफळं आणि पूर्ण झाड भरले सीताफळानं. खूप मोठं मोठं सीताफळ आहे त्याचं. पाणी असल्यामुळे इथं हिरवं हिरवाटाई आहे. हे लिंबाचं झाड मागं तुटलं होतं, मी नाही का म्हटलं हे वाऱ्यात पहिल्या वाऱ्यातच हे लिंबाचं झाड मोडून पडलं, तर त्याच ठिकाणी हे असं आले परत लिंबाचं इथं. त्याचं जे राहिलेलं बुडूक होतं त्याला बघू एखादी फांदी जर सरळ लांब आली तर ते ठेवू म्हटलं आपण.
ती म्हणजे वाऱ्यात पडले, म्हणजे लय मोठं वारा आता ते वाऱ्यात पडलाय हे.
हा ना, आता जुली काय जवळच बसणार आहे का तुमच्या?
हा बसती चिटकून बसते आम्हाला.
जुलीचे नाटक हा
जुलूबाय काय काय म्हणते बाय तुला?
लय खाली नको वाटतं जुलीला, वरी झोपायला गादी, इथं खाली बसायला खाट.
हा हा खाली बसा म्हणजे खार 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 करते लगेच. हो किटकिट. काय काय म्हणते बघ ती.
काय नाही करीत, राहू दे त्याला, राहू दे, राहू दे, राहू दे.
काय नाही करत ती. आम्हाला सवय लागली आता तिची, आम्हाला काय करत नाही ती. नसलं की लगेच बुकती या म्हणते कोणतर बसाय खाली. तुझं काय काय म्हणते बघ.
दुपारचे एक वाजलेत आणि आपल्याला आजचं जेवण वंद वंदनाताई परब यांनी दिलेलं आहे मुंबईवरून. आणि ह्याच्या आधी पण आपल्या संस्थेला भेट दिली होती, आल्या होत्या, पण आता म्हटलं की गणपतीच्या वेळेस मी ताई येईन तुम्हाला भेटायला. तर आज मी बनवलेली आहे पनीरची भाजी आणि सांबर बनवले, भात बनवलाय, चपात्या बनवल्या आणि तुपातला शिरा बनवलेला आहे इकडं. आणि आजी लोक सगळे बसले जेवायला. वंदनाताईला म्हणावं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा
खूप आशीर्वाद.
आणि आशीर्वाद. तर आमचं म्हणजे सकाळची कामं आणि पनीरची भाजी फक्त आपल्या कुंभार मॅडमला आवडत नाही. तर आता सगळे म्हणजे ताई हाताने जेवण वाढतात, तर मला आवडतं, म्हणजे हाताने मला बरोबर द्यायला जमतं. थोडासा भात कधी कधी फुटत नाही ह्यांच्यानी, आणि मग आपण हाताने वाढायचं. आणि शिरा खायचा होता तुपातला. नेहमीच आपण लाडू हे ते गुलाबजामुन हे राहतं, तर मग छानपैकी तुपातला मस्त शिरा बनवलेला आहे. काय चला मावशी हा. आणि सांबर, सांबर भात. काय म्हणतात कुंभार मॅडम? आमच्या कुंभार मॅडम नेहमी आमच्या मदतीला थांबलेल्या असतात पुढं. आणि कुंभार मॅ हा
मदत नको तर कसं त्याला कोण हाताखाली नको, हाताखाली पाहिजे ना,
काय म्हणलो? हाताखाली पाहिजे, बरोबर, माझ्या हाताखाली पाहिजे.
पाहिजे.
हम्म तर आमच्या कुंभार मॅडम नेहमी माझ्या हाताखाली असतात आणि अशाच राहा. हा, आका पण आली माझी, आका पण आली.
अशाच राहणार.
काय आका,
काय नाही बरं.
बरी आहे का तू? हा, ह्याच्यावर टाकते.
सगळ्याला पनीरची भाजी आवडती, पण आमच्या कुंभार मॅडमला पनीर हा कसलाही दुधाचा पदार्थ आवडत नाही. काय
सगळ्यांना खायला मुवा.
मुबा फक्त मला, तुला स्वतःला सोडलं तर.
नो.
हा हा द्या ही, द्या ही, वाडा इकडून.
मला
ह्या आम्हाला वाडा, आमापासून वाडा, आमापासून. आका हे तुझं ताट आहे, घेऊन जा. हा सांडलंय तिकडं पाणी, काहीतरी घे पटकन कुंभार टाकायला.
हे पाणी.
आजोबा पायवरी करा थोडा.
ए नाही मी फिरत, कशाला फिरते?
जरा जरा आजोबा जरा.
हा टाका तिथं, हळूच टाका, हळूच.
कसा कमी टाकली.
हा टाका, टाक त्याच्यावर.
कचरा जाईल.
हा हा बास.
कसं काय केलं असलं अंड्याला का?
हा हा घ्या चला मावशी.
घ्या.
राम जय जय राम, हरे कृष्ण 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 हरे हरे, हे श्री राम जय राम जय जय राम, हे हरे कृष्ण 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 हरे हरे, श्री राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला कुंडली वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, बजरंग बली की जय.
आपल्याकडे जे ताई आहे आता स्वयंपाकाला, कसं बनवते जेवण?
चांगला झाला.
मस्त झालाय जेवण. शिरा एक नंबर झाला या.
चांगलं.
खाऊन बघा.
मस्त आहे ना?
हो.
मस्त खाल्लाय मी पण पहिला सगळा.
चांगलं.
चांगलं आहे.
पहिलाच घास खाल्ला.
हो, मस्त
चांगलं.
गोड आहे का?
गोड आहे एक नंबर.
एक नंबर.
आमच्या भावासाठी आम्ही कमी गोड करायला सांगतो, म्हणजे सगळ्यांसाठीच काय होतं, कमी गोड द्यावं, बरोबर का नाही?
हो.
आमच्या भंडारीला गोड जास्त खावड.
हम्म.
अम्मा
कसले सांबर, कसली पनीरची भाजी किती छान आहे.
<laughs> इदी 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 म्हणते.
म्हणजे सगळीकडे दिले.
हा सगळं दिलंय, मी कसं खाऊ म्हणते.
అమ్మ మంచిగా ఉన్నదాను.
म्हणजे पुन्हा नको नको, तू खा, तू खा,
మంచిగా ఉన్నది.
మంచిగా ఉన్నదాను.
अर्धी खा, अर्धी खा.
తిను తిను.
ते ना.
तीनू तीनू जेवायचं पोटभर. अम्मा
सगळं जेवण लय एक नंबर झाले ताई, एक नंबर झाले.
नाश्ता दिला होता ना सकाळी, ती म्हणते नाश्ता.
हो.
छकुले काय म्हणतात ग कन्नड मधून, जेवायला वाढू का म्हणजे, भाजी देऊ का म्हणजे?
ఇయన్న ఇయన్న తిను.
या ना भाजी किसको,
బాజీ తీసుకో. తీసుకో బాజీ.
भाजी किसको,
తీసుకో బాజీ.
बस.
मला नको मला.
बस चला मावशीला थोडी आणि तुला
बस बस.
शिरा आहे, शिरा आहे.
काय देऊ? शिरा का? थांबा आले आजोबा, थांबा. काय द्यायचं आणि ताई?
गप्प बस.
शिरा द्यायचा? बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. शिरा भात.
थोडा थोडा
हा कसा झाला आजोबा शिरा?
मस्त.
शिरा
थोडा
बेस्ट झाला.
छान झालं छान.
छान झालाय.
छान झाला.
बस बस बस.
बस बघा, बस काय आणि ताई?
छान झाला.
कुणाला द्यायचा अजून शिरा?
हाय मला हाय.
चला मावशी आहे ना आमच्या कुमार मॅडमला.
बस का?
आमा नको आहे ना. आमचं दुपारचं जेवण म्हणजे असं असतं. आणि कसं की संध्याकाळी आपण थोडंसं लाईटली देतो. श म्हणा मुगाच्या डाळीची खिचडी म्हणा किंवा नुसता भात दूध म्हणा किंवा उन्हाळ्यात आम्ही दही भात द्यायचो. पण आता दुपारचं जेवण आपण आपल्या आजी आजोबांना एकदम व्यवस्थित देतो. गोळ्या असतात भरपूर त्यांना. आणि मग थोडंसं मानवतं माणसाला की दुपारी जेवण चांगलं असावं राजा महाराजासारखं, संध्याकाळी जेवण असावं मागून आणल्यासारखं. तर मी तसं यांना ठेवलं आहे. म्हणून आता कुठलाही कसलाही त्रास आपल्या आजी आजोबांना सात वर्षात कधी झाले का तुम्हाला जुलाब वगैरे?
नाही.
मला ह्यांच्या सवयी, ह्यांचं सगळं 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 ह्यांच्या शरीराची जे काही बदल होतो ना ते सगळं मला माहिती आहे. एवढे लोक आले चार आठ दिवसात आजोबांचं पण कळलं. आजोबा पण इतके छान म्हणजे रमलेत आणि मस्त जेवण व्यवस्थित आहे. वय वर्ष नव्वद आहे पण कुठं घाण नाही घुण नाही. म्हातारा माणूस येतच तर होतं पण काहीच नाही आणि मस्त राहतात. जेवण झालं की हा बेड दिला मी त्यांना. त्यांना मध्ये गुदमडल्यासारखं होतं कारण त्यांनी तीन चार वर्ष नाही खूप वर्ष रस्त्यावर काढलेत. तर त्यांना ही हवा लागते इकडून, तर त्यांना वाटतं मी मस्त आहे इकडं. तर तसं. आणि आता चालू एक वाजलेलं आहे, साडेबारालाच मी जेवण घेऊन येते खरं तर वरी एक वाजेपर्यंत दीड दोन वाजेपर्यंत जेवण होतं. तर जेवा मग, चला मी जाऊ का?
हा.
चला.